मिरची तळण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम मिरची घेतलेली आहे. तिला स्वच्छ धुवून चांगली पुसून घेतली आणि असे चिरे देऊन घेतले. तुम्हाला तुमची जर मिरची तिखट असेल ना, त्याच्या बिया आहेत ना त्या अशा थोड्या झाडून काढून टाकायच्या. पण तुम्हाला तिखट मिरची खायची असेल तर बी काढायची नाही. बी काढल्याच्या नंतर मिरचीचा तिखटपणा आहे ना तो कमी होतो. याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. एक अर्धा चमचा आमचूर पावडर, छोटा एक चमचा बडीशेप, दोन चमचे धणा पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चार चमचे ओलं खोबरं. मिरचीप्रमाणे तुम्ही ओलं खोबरं घ्यायचं आहे. छोटा पाव चमचा हळद, एक तीन पिंच हिंग, त्याच्यामध्ये शेंगदाणा एवढा गूळ घालायचा आणि थोडीशी कोथिंबीर. ह्याला आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं. आपण हा वाटलेला मसाला आहे त्याला एकदम मिक्स करून घ्यायचं. हा मसाला वाटताना ना मी याच्यामध्ये मीठ घातलेलं तुम्हाला दाखवायचं राहिलेलं आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल ना तर तुम्ही याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घातलात ना तरी चालेल. आणि मिरचीमध्ये हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. बोट ठेवलं ना की मसाला पटकन भरता येतो. अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्या आहेत ना त्या भरून घ्यायच्या आहेत. म्हणजे दाबून दाबून भरायचं आणि असं तोंड बंद करायचं त्याचं. एक चमचा तेल घालायचं छोटावाला आणि ह्या मिरच्या ठेवायच्या. गॅस बारीक करायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं. एका साईडने शेकल्या ना की त्यांना असे पलटी करायच्या. सर्व साईडने आपल्याला अशा पलटी करून शेकून घ्यायचे. अशा प्रकारे आपली मिरची तयार झाली. गॅस बंद करायचा.